नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर.
इयत्ता आठवी विषय गणित घटक एकचल समीकरणे आणि आज आपण पाहणार आहोत सरावसंच बारा पॉईंट एक प्रश्न दोन मधील अकरा उपप्रश्न. तर सुरुवात करूया. हां बघा, दुसऱ्या प्रश्नातलं पहिलं उदाहरण आहे सतरा पी वजा दोन बरोबर एकोणपन्नास. आता हे जे उदाहरणं असतात ना समीकरणाची, ती सोडवताना एक काय आपल्या लक्षात ठेवायचं की आता इथे चल आहे, बरोबर आहे ना, आपल्याला चलाची किंमत काढायची असते की चल म्हणजे नक्की किती आहेत. मग यासाठी ते चल एकटे राहतील हा विचार करायचा. म्हणजे पहिल्यांदा बघा हा दोन आहे ना, म्हणजे वजा दोन आहे इथे, तो घालवायचा. सुरुवात तिथून करूया. म्हणून मग काय केलं, दोन्ही बाजूत दोन मिळवू. म्हणून बघा सतरा पी वजा दोन अधिक दोन बरोबर एकोणपन्नास अधिक दोन, म्हणजे काय दोन्ही बाजूत कोणती क्रिया करायची असते, म्हणून दोन्ही बाजूत दोन मिळवले. आता या ठिकाणी दोन का मिळवले, इथे वजा दोन होते, वजा दोन अधिक दोन शून्य येतात, म्हणजे हे दोन इथले निघून जातील, म्हणजे सुरुवातीला सतरा पीच राहतील. हां, तर म्हणून आपण हे दोन मिळवलेले आहेत. आता बघा सतरा पी राहिले, कारण सतरा पी वजा दोन अधिक दोन शून्य, सतरा पी अधिक शून्य, सतरा पी सतरा पी वजा शून्य सतरा पी, हां बरोबर ना, म्हणून सतरा पी बरोबर एकोणपन्नास अधिक दोन एक्कावन्न. आता पुढची पायरी तुम्हाला काय मी मगाशी म्हटलं पी म्हणजे हे जे चल आहे ते एकटं राहिलं पाहिजे. मग त्यासाठी काय करायला लागेल, दोन्ही बाजूंना सतराने भागू. आता दोन्ही बाजूंना सतराने का भागायचं, इथं सतरा आहे ते घालवायचे आहेत आपल्याला. मग सतराने सतराला भागलं की एक येतं की नाही, मग सतरा पी छेद सतरा बरोबर एक्कावन्न छेद सतरा, म्हणजे बघा या ठिकाणी सतरा एके सतरा, पुन्हा सतरा एके सतरा, म्हणजे जी डावी बाजू आहे तिथे एक गुणिले पी काय पी चाला, छेदस्थानी एक काय लिहायची गरज नाही, म्हणजे इकडे डाव्या बाजूला पी राहिला तर इकडे उजव्या बाजूचा विचार करू, सतरा एके सतरा आणि सतरा त्रिक एक्कावन्न, म्हणजे पीची किंमत किती आली तीन, बरोबर आहे. आता सतरा गुणिले तीन किती होतात एक्कावन्न, एक्कावन्न मधून दोन गेले की एकोणपन्नास येतात, म्हणजे आपल्याला पी बरोबर तीन ही किंमत बरोबर काढता आलेली आहे. लक्षात आलं कसं काढायचं, चल एकटं ठेवायचं आहे आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. पुढचं उदाहरण, दोन एम अधिक सात बरोबर नऊ, बरोबर.
दोन्ही बाजूतून सात वजा करू. का सात वजा करतोय आपण? कारण आपल्याला माहिती आहे की चल एकटं ठेवायचं आहे, त्याच्या दृष्टीने पहिल्यांदा हे सात काढून टाकायचे. सात या ठिकाणी अधिक आहेत, मग ह्याची विरुद्ध संख्या काय येते? वजा सात येते ना. अधिक सातची विरुद्ध संख्या वजा सात, अधिक सात वजा सात बरोबर शून्य येईल. म्हणजे हे सात घालवण्यासाठी आपण डाव्या बाजूचे सात घालवण्यासाठी आपण दोन्ही बाजूतून सात वजा करू, कारण डाव्या बाजूला जी क्रिया कराल तीच उजव्या बाजूला करायची असते. म्हणून दोन एम अधिक सात वजा सात बरोबर नऊ वजा सात. आता तुम्हाला माहिती आहे हे दोन एम डाव्या बाजूला राहतील आणि नवातून सात गेले दोन, कारण अधिक सात वजा सात शून्य, दोन एम अधिक शून्य बरोबर दोन एम आणि नवातून सात गेले दोन. आता मी तुम्हाला काय सांगितलं, चल एकटं राहिलं पाहिजे, म्हणजे हे दोन नको. इथे ह्याची क्रिया गुणाकाराची आहे, गुणाकाराच्या उलट क्रिया असते भागाकाराची, म्हणून या ठिकाणी दोन्ही बाजूंना दोनने भागू. म्हणजे बघा दोन एम छेद दोन बरोबर दोन छेद दोन, म्हणजे भाग लागेल ना एकचा, बे के बे बे के बे, म्हणजे डाव्या बाजूला तुम्हाला एकटं चल मिळाले एम, आणि इथे पण भाग लागेल बे के बे बे के बे, म्हणजे म्हणून एम बरोबर एक. चलाची किंमत कशी काढायची कळलं तुम्हाला? आता बघा एमची किंमत एक आहे, दोन गुणिले एक दोन, दोन अधिक सात नऊ, बरोबर आहे. डावी बाजू उजवी बाजू समान येतात. तर अशा पद्धतीने दुसरंही उदाहरण आपलं सोडून झालं पटकन. तिसरं उदाहरण आहे बघा, तीन एक्स अधिक बारा बरोबर दोन एक्स वजा चार. आपल्याला माहिती आहे आपल्याला काय करायचंय, चल एकटं ठेवायचंय. त्यासाठी मग सुरुवातीची पायरी काय असणार आहे, दोन्ही बाजूतून बारा वजा करू, म्हणजे हे तीन एक्स एकटं ठेवायचं आहे, म्हणजे हे बारा इथले काढून टाकायचे आहेत. इथे ते अधिक बारा आहेत, त्याच्या विरुद्ध वजा बारा येतं, म्हणून हे वजा केलेत. डाव्या बाजूला वजा केले तर उजव्या बाजूला पण वजा करतात. म्हणून तीन एक्स अधिक बारा वजा बारा बरोबर दोन एक्स वजा चार वजा बारा, हे कसं आलं कळलं? वजा बारा इकडे पण केले आणि वजा बारा इकडे पण केले. आता तुम्हाला माहिती आहे अधिक बारा वजा बारा शून्य येतात, म्हणजे इकडे डाव्या बाजूला तीन एक्स राहतील. इथे काय होणार आहे, दोन एक्स लिहितो समोर दाखवतो म्हणजे लक्षात येईल. इकडे काय राहिलं, दोन एक्स वजा सोळा, वजा सोळा कसं काय आलं, वजा चार वजा बारा म्हणजे करायची असते बेरीज आणि चिन्ह असतं वजाचं, म्हणून तीन एक्स बरोबर दोन एक्स वजा सोळा आलेले. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, म्हणजे हे एक्स एका बाजूला आले पाहिजेत, म्हणजे इकडे तीन एक्स आहेत इकडे दोन एक्स आहेत, हे दोन एक्स इकडच्या बाजूला आले पाहिजेत, म्हणजे इथले दोन एक्स गेले पाहिजेत. त्यासाठी काय करायला लागेल, दोन्ही बाजूतून दोन एक्स वजा करू, म्हणजे काय होईल, हे इथले एक्स निघून जातील की नाही, दोन एक्स, इकडे ही किंमत राहील. बघा केल्यावर लक्षात येईल. म्हणून तीन एक्स वजा दोन एक्स बरोबर दोन एक्स वजा सोळा वजा दोन एक्स, दोन एक्समधून दोन एक्स गेले शून्य राहिले, म्हणजे काय राहिलं, तीन एक्समधून दोन एक्स गेले एक्स राहिले आणि इकडे फक्त वजा सोळा राहिले, म्हणजेच एक्सची किंमत आपल्याला वजा सोळा मिळालेली आहे. तिसरं उदाहरण झालेलं आहे, लक्षात आलंय ना? पुढे चौथं उदाहरण, पाच गुणिले कंसामध्ये एक्स वजा तीन बरोबर तीन गुणिले कंसामध्ये एक्स अधिक दोन. ठीक आहे, पहिल्यांदा हा गुणाकार करून घेऊ आपण. म्हणजे बघा पाच आणि एक्सला गुणलं पाच एक्स आलं, वजा पाच आणि तीनला गुणलं पंधरा आलं, म्हणजे पाच एक्स वजा पंधरा पहिलं तर आलं बरोबर. तीनने एक्सला गुणलं तीन एक्स आलं, तीनने दोनला गुणलं सहा आलं, म्हणजे तीन एक्स अधिक सहा. हे लक्षात आलं तुमच्या? पुढे दोन्ही बाजूत पंधरा मिळू. तुम्हाला मी काय सांगितलंय, आपल्याला चलाची किंमत साड्या काढायची म्हणजे चल एकटं कसं राहील ते बघायचं. म्हणजे इकडे वजा पंधरा आपल्याला काढून टाकायचे, ते वजा पंधरा आहे त्याच्या विरुद्ध संख्या अधिक पंधरा, म्हणून दोन्ही बाजूत अधिक पंधरा मिळूया, बरोबर आहे. म्हणजे बघा काय होईल, म्हणून पाच एक्स वजा पंधरा अधिक पंधरा बरोबर तीन एक्स अधिक सहा अधिक पंधरा. इकडे अधिक पंधरा गेले तर इकडे अधिक पंधरा करायचे, हे आपल्याला माहिती आहे, झोपेत सुद्धा सांगता येईल तुम्हाला. आता बघा इकडे काय राहिले, पाच एक्स राहतील डाव्या बाजूला, वजा पंधरा अधिक पंधरा शून्य राहिले. इकडे काय होईल, तीन एक्स अधिक सहा आणि पंधरा एकवीस, म्हणजे लिहिल्यावर लक्षात येतं. म्हणून पाच एक्स बरोबर तीन एक्स अधिक एकवीस, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं, ठीक आहे. आता पुढे बघा, दोन्ही बाजूतून तीन एक्स वजा करू, एक्सची किंमत काढायची म्हणजे हे एका बाजूला यायला पाहिजेत, मग दोन्ही बाजूतून तीन एक्स वजा करू म्हणजे ही इकडच्या उजव्या बाजू बाजूचे तीन एक्स निघून जातील, कारण तीन एक्स वजा तीन एक्स शून्य येणार, इथे लिहिल्यावर लक्षात येईल. म्हणून पाच एक्स वजा तीन एक्स, कारण दोन्ही बाजूतून तीन एक्स वजा करायचे आहेत, तीन एक्स अधिक एकवीस वजा तीन एक्स, ह्या तीन एक्समधून हे तीन एक्स गेले म्हणजे इकडे उजव्या बाजूला फक्त एकवीस राहतील, इकडे पाच एक्समधून तीन एक्स गेले म्हणजे दोन एक्स राहतील, लिहिल्यावर लक्षात येतं. म्हणून दोन एक्स बरोबर एकवीस. आता एक्सची किंमत काढायची म्हणजे दोन इथून नको, इथे गुणाकाराची क्रिया ते घालवण्यासाठी भागाकाराची क्रिया करायला लागेल, म्हणून दोन्ही बाजूंना दोनने भाग लावू. ठीक आहे, दोन्ही बाजूंना दोनने भाग लावू, म्हणून दोन एक्स छेद दोन बरोबर एकवीस छेद दोन. ठीक आहे, पुढे ह्या दोनचा ह्या दोनशे भाग गेला बघा, बे एके बे बे एके बे, म्हणजे इकडे फक्त डाव्या बाजूला एक्स राहिले, कारण एक गुणिले एक्स एक्सच येतं ना, छेदात एक लिहायची काही गरज नाही म्हणजे छेदस्थानी, बरोबर आहे एकवीस छेद दोन, म्हणून एक्स बरोबर एकवीस छेद दोन. आता हा पुढे भाग लावू शकता तुम्ही, बे एके बे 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 एके बे, पुन्हा शून्यचा भाग लागला, पुन्हा बाकी एक, पुन्हा पॉईंट देऊन पाच, म्हणजे दहा पॉईंट पाच हा भाग लागेल, पण स पुस्तकात तुम्हाला इतकं उत्तर दिलेलं आहे म्हणून एक्स बरोबर एकवीस छेद दोन मी एवढं सांगतो, पुढे तुम्ही लावू शकता भाग, हा भागाकार तुम्हाला येतो. हातचा मळ आहे ना तुमच्या, <laughs> मळ नाही, स्वच्छच आहेत सगळी मुलं. पुढे पाच, पाचवं उदाहरण, नऊ एक्स छेद आठ अधिक एक बरोबर दहा. आता हे उदाहरण कसं सोडवायचं तुम्हाला माहिती आहे, पहिल्यांदा प्रत्येक पदाला आठने गुणू. ठीक आहे, या बघा, म्हणजे ही इथले आठ आहेत ना, ते छेदस्थानातले आठ आपल्याला घालवायचे, त्यासाठी आपण प्रत्येक पदाला आठने गुणतोय. म्हणजे बघा आठ गुणिले नऊ एक्स छेद आठ अधिक आठ गुणिले एक बरोबर दहा गुणिले आठ. जी क्रिया आपण डाव्या बाजूला करतो तीच उजव्या बाजूला करतो. आता बघा इथे आठ एक आठ, आठ एक आठ, म्हणजे आता छेदस्थानी काय एक राहिला तो काय लिहायची गरज नाही. म्हणजे नऊ एक्स अधिक आठ, कारण एक गुणिले नऊ एक्स नऊ एक्स येतं, अधिक आठ गुणिले एक आठ येतं, म्हणून नऊ एक्स अधिक आठ आणि बरोबर ऐंशी येईल, म्हणून नऊ एक्स अधिक आठ बरोबर ऐंशी. आता तुम्हाला माहिती आहे चलाची किंमत काढायची तो एकटं ठेवायच्या दृष्टीने पावलं टाकायचे, म्हणजे हा आठ इथे नको, मग तो इथे अधिक आठ आहे, तो घालवण्यासाठी दोन्ही बाजूतून आठ वजा करू, बरोबर आहे. म्हणून नऊ एक्स अधिक आठ वजा आठ बरोबर ऐंशी वजा आठ. इकडं डाव्या बाजूला जी क्रिया करतो तीच आपण उजव्या बाजूला करतो. मग या ठिकाणी बघा डाव्या बाजूला राहिले नऊ एक्स, कारण अधिक आठ वजा आठ शून्य, ऐंशीमधून आठ गेले बहात्तर, म्हणून नऊ एक्स बरोबर बहात्तर आले. ठीक आहे, आता एक्सची किंमत काढायची आहे, नऊ तिथे नको, मग भागाकार करायला लागेल, कारण इकडे गुणाकाराची क्रिया आहे, उलट क्रिया करायची, बेरीज असेल तर वजाबाकी, गुणाकार असेल तर भागाकार. दोन्ही बाजूंना नऊने भागू, नऊ एक्स छेद नऊ बरोबर बहात्तर छेद नऊ. आता भाग गेला बघा, नऊ एके नऊ, नऊ एके नऊ, नऊ एके नऊ, नऊ आठा बहात्तर, म्हणून एक्स बरोबर आठ, बरोबर आहे. तुम्ही हा ताळा पण करू शकता, ते तुमच्यावर आहे. कारण कसं होते हे बघा, एक्सची किंमत आठ घेतली, नऊ आठ बहात्तर, बहात्तर छेद आठ म्हणजे काय, आठने बहात्तरला भागलं तर नऊ येतं, नऊ अधिक एक बरोबर दहा. म्हणजे उत्तर काढता आलं पाहिजे आपल्याला. पुढचं गणित बघूया. सहावं गणित आहे बघा, वाय छेद सात अधिक वाय वजा चार छेद तीन बरोबर दोन. ठीक आहे, सोडूया. छेद समान करून घेऊ पहिल्यांदा. भयासाठी आपल्याला तिरका गुणाकार करता येतो, माहिती आहे ना तुम्हाला. तुम्ही लसावी काढून सुद्धा करू शकता, ते तुमच्यावर आहे. मी इथे आपल्या नेहमीची पद्धत छेद समान करण्यासाठी तिरकस गुणाकार करायचा त्याप्रमाणे करून घेतो. बघा, म्हणजे या तीननी वायला गुणलं, तीन गुणिले वाय अधिक या सातने या वाय वजा चारला गुणलं, म्हणून बघा सात आणि गुणिले कंसामध्ये वाय वजा चार आणि छेदस्थानी या दोघांचा गुणाकार सात गुणिले तीन बरोबर दोन. ठीक आहे, पुढे बघा आता तीन गुणिले वाय तीन वाय येईल ना, आणि इथे बघा लिहिल्यावर कळतं म्हणून मी लि-, पहिलं लिहून घेतो. बघा इथे हे तीन गुणिले वाय तीन वाय आले, अधिक सात गुणिले वाय सात वाय वजा सात चोक अठ्ठावीस, बरोबर आहे. हे काय गुणाकार येतो आपला झालेले मागे, सात गुणिले तीन एकवीस बरोबर दोन. आता या दोघांची बेरीज होते माहिती आहे तुम्हाला, तीन वाय सात वायची बेरीज झाली दहा वाय वजा अठ्ठावीस छेद एकवीस बरोबर दोन. आता तुम्हाला माहिती आहे वायची किंमत काढायची आहे, मग सुरुवात ह्या एकवीसपासून करू, त्याला काढून टाकूया. म्हणजे हा इथे भागाकार आहे, उलट क्रिया गुणाकार होते, म्हणून आपल्याला दोन्ही बाजूंना एकवीसने गुणायला लागेल, म्हणून दोन्ही बाजूंना एकवीसने गुणू. म्हणून दहा वाय वजा अठ्ठावीस छेद एकवीस गुणिले एकवीस बरोबर दोन गुणिले एकवीस, कारण डाव्या बाजूला जी क्रिया करायची ती उजव्या बाजूला करायची. हे एकवीस एके एकवीस आणि इकडे एकवीस एके एकवीस, म्हणजे राहिलं काय दहा वाय वजा अठ्ठावीस बरोबर बेचाळीस. कसं आलं लक्षात आलंय तुमच्या? एकवीस दोन्ही बेचाळीस येतात. आता बघा दहा वायची दहा वाय इथे एकटे ठेवू सध्या, हे अठ्ठावीस काढून टाकू, वजा अठ्ठावीसच्या विरुद्ध अधिक अठ्ठावीस, म्हणून दोन्ही बाजूत अठ्ठावीस मिळवू. म्हणून दहा वाय वजा अठ्ठावीस अधिक अठ्ठावीस बरोबर बेचाळीस अधिक अठ्ठावीस. तुम्हाला माहिती आहे डाव्या बाजूला दहा वाय राहतील आणि उजव्या बाजूला सत्तर राहतील. कसे काय बेचाळीस अधिक अठ्ठावीस सत्तर, बेरीज येते तुम्हाला. आता वायची किंमत काढायची आहे, म्हणजे हे दहा नको, गुणाकाराची क्रिया आहे, उलट क्रिया भागाकार, म्हणजे दहाने भागायला लागेल. दोन्ही बाजूंना दहाने भागू, म्हणून दहा वाय छेद दहा बरोबर सत्तर छेद दहा, दहा एके दहा, दहा एके दहा, दहाने सत्तरला भागलं तर उत्तर येतं सात, दहा एके दहा आणि दहा साती सत्तर, म्हणून बरोबर सात. आलं लक्षात? ठीक आहे. पुढे सातवं उदाहरण, तेरा एक्स वजा पाच बरोबर तीन छेद दोन. सोडूया. चला तर मग रीत दोन्ही बाजूत पाच मिळू. पहिल्यांदा हे पाच घालून टाकूया. इथे ते वजा पाच आहेत ते घालवण्यासाठी अधिक पाच करायचे म्हणजे शून्य होतील, इकडे अधिक पाच करायला लागतील उजव्या बाजूला. तेरा एक्स वजा पाच अधिक पाच बरोबर तीन छेद दोन अधिक पाच, म्हणजे बघा डाव्या बाजूला काय राहिलं फक्त तेरा एक्स, इकडं बघा काहीतरी वेगळंच झालं. तीन अधिक दहा छेद दोन कसं काय आलं, कारण तुम्हाला माहिती आहे अपूर्णांक आहे, यांची बेरीज करण्यासाठी आपल्याला छेद समान पाहिजे, म्हणून हा तिरका गुणाकार करतो आपण. म्हणजे तीन अधिक इथे पाचचा छेद असताना एक आहे असं समजू, म्हणजे एक गुणिले तीन तीन आले, अधिक दोन गुणिले पाच दहा, तीन अधिक दहा छेद दोन, बरोबर आहे. पुढे म्हणून तेरा एक्स बरोबर तेरा छेद दोन. आता काय करता येईल आपल्याला पुढे, दोन्ही बाजूंना दोनने गुणू, म्हणजे हा इकडचा छेद काढून टाकू आपण, हम्म म्हणून तेरा एक्स गुणिले दोन बरोबर तेरा छेद दोन गुणिले दोन, या दोनला हा दोनचा, या दोनला या दोनचा भाग गेला, म्हणून तेरा एक्स गुणिले दोन बरोबर सव्वीस एक्स बरोबर इकडे तेरा. एक्सची किंमत काढायची आहे, सव्वीस नको, इकडे गुणाकाराची क्रिया आहे, भागाकार करायला लागेल, म्हणून दोन्ही बाजूंना सव्वीसने भागू. सव्वीस एक्स छेद सव्वीस बरोबर तेरा छेद सव्वीस. इथे बघा सव्वीस सव्वीसला भाग जाईल, सव्वीस एके सव्वीस, सव्वीस एके सव्वीस. आता इथे बघा तेरा आणि सव्वीस, तेराच्या पाड्यात आहेत, तेरा पण आहेत आणि सव्वीस पण आहेत, म्हणून तेरा दुने सव्वीस, तेरा एके तेरा, म्हणजे एक्स बरोबर एक छेद दोन आलं बघा. लक्षात येते ना, म्हणून एक्स बरोबर एक छेद दोन. अतिशय सोपी उदाहरणं असतात समीकरणाची, फक्त गोंधळायचं नाही. पुढचं उदाहरण, आठवं उदाहरण, तीन गुणिले कंसात वाय अधिक आठ बरोबर दहा गुणिले कंसात वाय वजा चार अधिक आठ. सुरुवात करूया. तरी काय केलं पहिल्यांदा आपण, हा गुणाकार करून घेतला बघा. तीन गुणिले वाय तीन वाय अधिक तीन गुणिले आठ चोवीस, म्हणजेच तीन वाय अधिक चोवीस बरोबर दहा वाय, दहा गुणिले वाय दहा वाय वजा दहा गुणिले चार चाळीस, म्हणून दहा वाय वजा चाळीस अधिक आठ आहे तसंच सुरुवातीला. म्हणजे या ठिकाणी बघा ही क्रिया होईल ना या दोघांच्यामध्ये, वजा चाळीस अधिक आठ, मोठ्यातून लहान संख्या वजा करायची, चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं, हे आपल्याला नियम माहिती आहे. म्हणून तीन वाय अधिक चोवीस बरोबर दहा वाय वजा बत्तीस. दोन्ही बाजूतून चोवीस वजा करू, चल एकटं ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे सुरुवातीला चोवीस घालून टाकू, तो अधिक आहे तो घालवण्यासाठी वजा करायला लागेल. म्हणून तीन वाय अधिक चोवीस वजा चोवीस बरोबर दहा वाय वजा बत्तीस वजा चोवीस, म्हणजे इकडे डाव्या बाजूला तीन वाय राहिले, उजव्या बाजूला काय दहा वाय वजा बत्तीस वजा चोवीस, यांच्यामध्ये क्रिया होईल. म्हणून तीन वाय बरोबर दहा वाय वजा छप्पन्न वजा बत्तीस वजा चोवीस, वजा वजा करायचं अधिक, चिन्ह वजाचं द्यायचं, बरोबर की नाही. दोन आणि चार सहा, तीन आणि दोन पाच, म्हणजे छप्पन्न आले. आता पुन्हा आपल्याला काय करायचं, हे चलाची किंमत काढायची, म्हणजे चल एका बाजूला घ्यायला लागतील, म्हणून दोन्ही बाजूतून दहा वाय वजा करू, बरोबर की नाही. मग आता घ्या तीन वाय वजा दहा वाय बरोबर दहा वाय वजा छप्पन्न वजा दहा वाय, म्हणजे इकडे तीन वाय वजा दहा वाय बरोबर सत वजा सात वाय येतील, लिहिल्यावर लक्षात येतो, वजा सात वाय येतील, आणि इकडे काय वजा छप्पन्न आले, मोठ्यातून लहान वजा वजा केले आणि चिन्ह मोठ्या संख्येचं दिलं. ठीक आहे. आता इथे बघा आपल्याला कोणाची किंमत काढायची आहे, वायची, म्हणजे हे वजा सात इथे नकोत, मग त्यासाठी काय करूया, दोन्ही बाजूंना वजा सातने भागू.
वजा सात वाय छेद वजा सात बरोबर वजा छप्पन छेद वजा सात. तुम्हाला माहिती आहे वजा वजा धन होतं, वजा गुणिले वजा धन होतं, तसं वजा भागिले वजा सुद्धा धन होतं. म्हणजे इथे वजा सात एकचा भाग लागला, इथे वजा सात एकचा भाग लागला, इथे वजा सात एकचा भाग लागला आणि सात आठ छप्पन्न म्हणजे इथे आठचा भाग. आता हा धन आला म्हणून वाय बरोबर आठ आलं लक्षात. ठीक आहे, पुढे आठ गणित झाली बघा. नववं उदाहरण, एक्स वजा नऊ छेद एक्स वजा पाच बरोबर पाच छेद सात. तिरकस गुणाकार करून सात गुणिले एक सात गुणिले कंसामध्ये एक्स वजा नऊ बरोबर पाच गुणिले कंसामध्ये एक्स वजा पाच हा गुणाकार करतोय आपण. गुणाकार येईल तुम्हाला, म्हणून सात एक्स वजा त्रेसष्ट बरोबर पाच एक्स वजा पंचवीस. पाचने एक्सला गुणलं पाच एक्स आलं, पाचने पाचला गुणलं पंचवीस, हे मध्ये वजाचं चिन्ह आहे, बरोबर ना. हे काही येतंय तुम्हाला, ह्याच्यावर काही जास्त वेळ वाया घालवाय नको. दोन्ही बाजूत त्रेसष्ट मिळवू. का मिळवायचे आहेत? कारण आपल्याला चलाची किंमत काढायची आहे, म्हणजे चल एकटा ठेवायचा आहे आपल्याला, बरोबर की नाही. म्हणून मग इथे वजा त्रेसष्ट आहेत ते घालवण्यासाठी अधिक त्रेसष्ट करायला लागतील. म्हणून सात एक्स वजा त्रेसष्ट अधिक त्रेसष्ट बरोबर पाच एक्स वजा पंचवीस अधिक त्रेसष्ट, म्हणजे डाव्या बाजूला फक्त सात एक्स राहतील, वजा त्रेसष्ट अधिक त्रेसष्ट शून्य आलं, ते काय लिहित नाही मी, म्हणून डायरेक्ट सहा सात एक्स लिहितो, बरोबर. आता इथे बघा पाच एक्स आणि अधिक अडतीस, का? कारण वजा पंचवीस अधिक त्रेसष्ट म्हणजे त्रेसष्ट मधून पंचवीस घालवले, चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे या याचं येईल त्रेसष्ट, ते अधिक आलं, बरोबर आहे. म्हणून सात एक्स बरोबर पाच एक्स अधिक अडतीस. हां, आता दोन्ही बाजूतून पाच एक्स वजा करू का? आपल्याला माहिती आहे ना एक्सची किंमत काढायची म्हणजे हे दोन्ही एका बाजूला गेले पाहिजेत, म्हणून इथं काय केलं सात एक्स वजा पाच एक्स बरोबर पाच एक्स अधिक अडतीस वजा पाच एक्स. ठीक आहे, सात एक्स मधून पाच एक्स गेले दोन एक्स आणि पाच एक्स मधून पाच एक्स गेले शून्य, म्हणजे इथे फक्त अडतीस राहिले. आता एक्सची किंमत काढायची, दोन नको, इकडे गुणाकाराची क्रिया आहे, त्याची उलट क्रिया भागाकार असते, म्हणून दोन्ही बाजूंना दोन्ही भागू, म्हणून दोन एक्स छेद दोन बरोबर अडतीस छेद दोन, म्हणजे इथे एकचा भाग लागला बघा, बे के बे बे के बे, म्हणजे इकडे डाव्या बाजूला फक्त एक्स राहिले, बरोबर बे के बे आणि एकोणीसचा भाग लागेल. कसा लागेल? बे के बे, तीनातून दोन गेला बाकी राहिले एक, त्याच्या पुढे आठ म्हणजे झाले अठरा, बे नव्हे अठरा, म्हणून एक्स बरोबर एकोणीस. आलं लक्षात? पुढे जाऊया.
दहावं उदाहरण, वाय वजा चार छेद तीन अधिक तीन वाय बरोबर चार. रीत काय आहे, डाव्या बाजूला छेद समान करून घेऊ, म्हणजे ही जी डावी बाजू आहे ना इकडे पहिल्यांदा क्रिया करायची म्हणजे छेद समान करायला लागेल, तेव्हाच त्यांच्यात बेरजेची क्रिया होईल ना. म्हणून आपल्याला माहिती आहे असा तिरकस गुणाकार करतो, याचा याचा छेद एक मानू, म्हणजे आहेच तो, मानायला काय मानायची गरज नाही, तो असतोच. वाय वजा चार अधिक तीन गुणिले तीन वाय, या तीनने या तीन वायला गुणलं म्हणून तीन गुणिले तीन वाय, इथे वाय वजा चार आहे तसेच आणि छेदस्थानी तीन बरोबर चार. ठीक आहे, आता हे काय तुम्हाला येत आहे ना, वाय वजा चार आहे तसेच अधिक तीन गुणिले तीन वाय नऊ वाय छेद तीन बरोबर चार. आता हे दहा वाय आले, कसे आले, वाय अधिक नऊ वाय बरोबर दहा वाय वजा चार आहे तसेच तीन बरोबर चार. आता आपल्याला वाय वायची किंमत काढायची असते, मग या ठिकाणी सुरुवात या तीनला घालवायची घालवायला पाहिजेत आपल्याला, तीनला घालवायला सुरुवात करू. मग त्यासाठी हे इकडे भागिले, ते घालवण्यासाठी गुणाकाराची क्रिया करायला लागेल. दोन्ही बाजूंना तीनने गुणू. ठीक आहे, म्हणून बघा काय केलं, दहा वाय वजा चार छेद तीन गुणिले तीन बरोबर चार गुणिले तीन, जी क्रिया डाव्या बाजूला तीच क्रिया उजव्या बाजूला. मग या ठिकाणी काय झालं, तीन एके तीन, तीन एके तीन म्हणजे दहा वाय वजा चार डाव्या बाजूला आणि बरोबर चार त्रिक बारा उजव्या बाजूला. चलाची किंमत काढायची आहे, मग पहिल्यांदा हे चारला घालू इथून, ते वजा चार आहे ते घालवण्यासाठी अधिक चार करायला लागतील. विरुद्ध क्रिया करायची आहे, प्रत्येक उदाहरणात मी मुद्दाम सांगतोय. दोन्ही बाजू चार मिळू, म्हणून दहा वाय वजा चार अधिक चार बरोबर बारा अधिक चार, जी क्रिया डाव्या बाजूला तीच क्रिया उजव्या बाजूला, म्हणून दहा वाय बरोबर सोळा, वजा चार अधिक चार शून्य येतं. आता आपल्याला कुणाची किंमत काढायची आहे, वायची, म्हणजे दहा नको, इकडे गुणाकाराची क्रिया आहे त्याच्या उलट क्रिया भागा करायची होते, म्हणून दोन्ही बाजूंना दहाने भाग लावू, म्हणून दहा वाय छेद दहा बरोबर सोळा छेद दहा, दहा एके दहा, दहा एके दहा. आता इथे बघा, इथे काय दहाने भाग जाणार नाही, पण दोन्ही दोन्ही पदांना भाग जातो, म्हणून बे पंचे दहा बे आठ सोळा, म्हणून वाय बरोबर आठ छेद पाच उत्तर आलेलं आहे. दहा उदाहरणं झाली आहेत. आता शेवटचं अकरावं उदाहरण सोडवायचं आपल्याला. मोठं दिसतंय पण एकदम सोपं आहे. ठीक आहे, बी अधिक कंसात बी अधिक एक अधिक कंसात बी अधिक दोन छेद चार बरोबर एकवीस. असं वाटेल काय हे बी बी बी, पण खूप सोपं उदाहरण आहे. रीत कंस पहिल्यांदा काढून घेऊ. बी अधिक बी अधिक एक अधिक बी अधिक दोन, एका बेरजेचं चिन्ह आहे ना, त्याच्यामुळे आहे तसंच हे आलेलं आहे, फक्त कंस काढून टाकलेलं आहे आपण. छेद चार बरोबर एकवीस तर आहे. ठीक आहे, आता यांची बेरीज करू. बी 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 किती वेळा बी आहे, तीन वेळा, म्हणजे तीन बी झाले अधिक तीन, म्हणून तीन बी अधिक तीन छेद चार बरोबर एकवीस. तुम्हाला माहिती आहे कोणाची किंमत काढायची, चलाची, हा बी आहे त्याची, म्हणजे सुरुवातीला ह्या चारला आपण इथून काढून टाकूया. तो भागाकारात आहे म्हणून दोन्ही बाजूने चारनी गुणू, गुणाकारात केला की तो चार एके चार निघून जाईल. हे बघा, म्हणून तीन बी अधिक तीन छेद चार गुणिले चार बरोबर एकवीस गुणिले चार, चार एके चार, चार एके चार, म्हणजे डाव्या बाजूला तीन बी अधिक तीन राहिले, उजव्या बाजूला एकवीस चौक चौऱ्याऐंशी, पाडेपाट आहेत ना, म्हणून तीन बी अधिक तीन बरोबर चौऱ्याऐंशी. दोन्ही बाजूतून तीन वजा करू. तीन का वजा करतोय, कारण आपल्याला याची किंमत काढायची आहे, म्हणजे सुरुवात याच्यापासून करू, याला घालून टाकू, हा अधिक तीन आहे तो घालवण्यासाठी वजा तीन करायला लागेल, दोन विरुद्ध संख्यांची बेरीज ही शून्य येते, म्हणून तीन बी अधिक तीन वजा तीन बरोबर चौऱ्याऐंशी वजा तीन, म्हणून इकडे डाव्या बाजूला तीन बी राहिले, चौऱ्याऐंशीतून तीन गेले एक्क्याऐंशी. या चलाची किंमत काढायची आहे, बीची किंमत काढायची, म्हणजे हा तीन नको, तो गुणाकार आहे, घालवण्यासाठी भागाकार, दोन्ही बाजूंना तीनने भागू, म्हणून तीन बी छेद तीन बरोबर एक्क्याऐंशी छेद तीन, तीन एके तीन, तीन एके तीन, तीन एके तीन, तीन दुने सहा, आठातून सहा गेले दोन, त्याच्यापुढे एक म्हणजे झाले एकवीस, तीन सत्ता एकवीस, म्हणून बी बरोबर सत्तावीस. तर अशा पद्धतीने बघा आपण अकरा उदाहरणं होती, पण ती पटकन सोडवलेली आहेत. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि हो, ते बेलचा आयकॉन दिसते ना, त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.